तुम्ही ह्या इनिशिएटिव्हबद्दल थोडं आम्हाला सांगू शकाल काय?
पोलीस दीदी दीदी हा शब्द फार आपुलकीचा आहे आणि आपण आपल्या बहिणीला जेवढा आपुलकीने कुठली तरी गोष्ट सांगतो, जेवढ्या जवळीकतेने सांगतो, म्हणून ही पोलीस दीदी संकल्पना आम्हाला खूप फायद्याची ठरली.
बरोबर. तरुण मुलींच्या लाईफमध्ये काय बदल अ, किंवा त्यांना कशा प्रकारचा सपोर्ट पोलीस दीदी इनिशिएटिव्हमुळे मिळतो?
आता बऱ्याचशा मुली अशा आहेत की त्यांना आईवडिलांचा सपोर्ट नाही वाटत, पण पोलीस दीदीचा सपोर्ट वाटतो.
सपोज एखाद्या व्यक्तीला खूप भीती वाटत आहे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचायसाठी, तर त्या व्यक्तीला काय करायला पाहिजे?
हं, हं. चाइल्डलाईनचा नंबर आहे. आम्ही आमचे वैयक्तिक नंबर पोलीस स्टेशनला दिले. पोलीस स्टेशनच्या ज्या आमच्या पोलीस दीदी आहेत, म्हणजे आम्ही स्वतःचे नंबरसुद्धा त्यांना दिलेले आहेत. ते जर त्यांच्यापर्यंत पोहोचले तर त्या तात्काळ आम्हाला फोन करून मदत घेऊ शकतात.
आज इथे आपल्याला अ, अश्विनी काळे मॅडम अ, अ, लाभलेले आहेत आणि मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं इंट्रोडक्शन द्यावं.
नमस्कार, मी अश्विनी काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सध्या नंदनवन पोलीस स्टेशन नागपूर शहर येथे कार्यरत आहे.
Thank you ma'am. आणि तुम ह्या प्रोग्राममध्ये तुमचं खूप स्वागत आहे मॅडम.
धन्यवाद.
अ, तर तुम्ही अ, एक लेडी पोलीस ऑफिसर आहात आणि तुम्ही अ, एकतर पोलीस डिपार्टमेंटशी रिलेटेड खूप सेन्सिटिव्ह टॉपिकवर काम करत आहात.
बरोबर.
तर सर्वात अगोदर माझं क्वेश्चन तुमच्या तुम्हाला हे असेल की पोलीसमध्ये अ, असं काय अ, मतलब मोटिवेशन आहे तुमच्यासाठी जिथे तुम्ही अ, हे सेक्टर निवडलं?
पोलीस डिपार्टमेंटमध्ये ज्यावेळेला मी आले त्यावेळेला म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये कोणी या डिपार्टमेंटला नाही आहे. एक माझ्या घरून मला प्रोत्साहन मिळालं, एक्झाम दिला आणि सिलेक्शन झालं. अधिकारी म्हणून मी आज महिला अधिकारी म्हणून वावरते. खूप चॅलेंजिंग आहे घर आणि हे सांभाळणं, परंतु तरीसुद्धा की युनिफॉर्म घातल्यानंतर महिलेला स्वतःला सुरक्षित वाटतंय आणि तोच अनुभव मी गेल्या दहा बारा वर्षात जेव्हा ड्युटी करत आहे त्याला जाणवते. आणि आपण खूप लो लोकांना म्हणजे सामाजिक बांधिलकीतून जेव्हा आपण काम करतो तर त्यामुळे खूप चांगलं वाटतं जेव्हा हा डिपार्टमेंटला आलेला आहे. त्याच्यामुळे अभिमान आहे मला डिपार्टमेंटला आल्याचं.
तुमच्या वैयक्तिक लाईफमध्ये कशा प्रकारचे स्पेसिफिकली क्राईमशी रिलेटेड म्हणा किंवा स्पेसिफिकली तुम्हाला अ, तुमच्या डिपार्टमेंटशी रिलेटेड वैयक्तिकरित्या काय चॅलेंजेस वाटतात?
वैयक्तिकरित्या चॅलेंजेस म्हणजे असं आहे की आमच्याकडे महिला, जसं महिला अधिकारी म्हणून आम्ही काम करतो तर जास्तीत जास्त महिलांच्या तक्रारीच आमच्याकडे असतात त्याचं निवारण करण्यासाठी. त्याच्यामध्ये मुली, महिला पण येतात, वृद्ध पण येतात आणि त्यांच्यासाठी जेव्हा काम करतो तर खूप असतात की त्या मोकळ्या बोलत नाहीत. त्यांना खूप विश्वासात घेऊन त्यांच्या मनात काय आहे, त्यांचं दुःख काय हे आम्हाला जाणून घ्यायला लागतंय. त्याच्यामुळे थोडंसं चॅलेंज होतं, पण त्यांच्याशी आपण छान बोललो वगैरे आणि विश्वासात घेऊन त्यांना विश्वास निर्माण झाला पोलिसांबद्दल की त्या मोकळं सांगायला सुरुवात करतात.
नागपूरमध्ये हा इनिशिएटिव्ह खूप क्रुशियल आणि खूप महत्त्वपूर्ण समजला जातो. तर अ, तुम्ही ह्या इनिशिएटिव्हबद्दल थोडं आम्हाला सांगू शकाल काय?
आमचे माननीय सी पी सर आणि आमच्या Joint C P madam Ashwati Dorje madam यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम नागपूर सिटीमध्ये राबवण्यात आला. महिला अधिकारी आणि आमच्या महिला अंमलदार यांना एकत्रित करून प्रत्येक पोलीस स्टेशनमधून त्यांनी निवड केली पोलीस दीदींची. पोलीस दीदी दीदी हा शब्द फार आपुलकीचा आहे आणि आपण आपल्या बहिणीला जेवढा आपुलकीने कुठली तरी गोष्ट सांगतो, जेवढ्या जवळीकतेने सांगतो, म्हणून ही पोलीस दीदी संकल्पना आम्हाला खूप फायद्याची ठरली.
बरोबर.
शाळा, कॉलेज आम्ही तिथे जातो, क्लासेसला जातो, त्यावेळेला मुली आम्हाला खूप त्यांचं काय असेल त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर सांगतात, म्हणजे चांगलं वाटतं. पोलीस दीदी संकल्पना खूप छान आहे आणि आम्हाला त्याचा उपयोग खूप होतो आहे.
अ, मला एक अ, वैयक्तिक मत जाणून घ्यायचं आहे की पोलीस दीदी ह्या इनिशिएटिव्हमध्ये तुम्हाला अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला इन्स्पायर करते?
पोलीस दीदीमध्ये असं आहे की त्यावेळेला आम्ही म्हणजे अठरा वर्षापक्षापर्यंतच्या मुलींसाठी जेव्हा किंवा मुलांसाठी जेव्हा काम करतो, त्यानंतर थोडं मोठ्या मुलींसाठी पण काम करतो. पण पोलीस दीदी म्हणून ज्यावेळेला ते लोकं आमच्या जवळ येऊन आम्हाला त्यांचं दुःख सांगतात, त्यांना मदतीची अपेक्षा असते आमच्याकडून की नाही दीदी आल्या शाळेला. ज्यावेळेला सुरुवातीला आम्ही जात होतो त्यावेळेला शाळेमध्ये पण आम्हाला परिचय करून द्यायला लागायचं की आमची अशी अशी संकल्पना आहे आणि त्या अंतर्गत आम्ही एक सामाजिक जाणीव किंवा सोशल मीडिया जागृतीसाठी कार्यक्रम घेत आहोत.
हं, हं.
परंतु नंतर असं व्हायला लागलं की शाळेतून फोन की नाही नाही दीदींना पाठवा आमच्या मुलांशी संवाद साधायला. म्हणजे मुलं मोकळेपणाने त्यांच्या भावना आम्हाला सांगत होते, समजून घेत होते. आणि पोलीस म्हणजे पुरुष असू देत, पोलीस काका पण संकल्पना येते त्याच्यामध्ये, मग पुरुष अंमलदार असू देत किंवा महिला अंमलदार किंवा आम्ही जेव्हा जेव्हा सेशन घ्यायला गेलो आहे तेव्हा मुलांना सुद्धा खूप छान वाटते की नाही, म्हणजे त्यांच्या मनातली पोलिसांबद्दलची जी भीती आहे ती आता पूर्णपणे दूर झालेली आहे.
तर जेव्हा तुम्ही स्कूलमध्ये मुलांसोबत सेशन घ्यायला जाता, तर तुमची अशी काय स्ट्रॅटेजी असते त्या ज्या स्ट्रॅटेजीमुळे मुलं कनेक्ट करतात, जे पण तुम्ही इन्फॉर्मेशन त्यांना प्रोव्हाइड करता?
विद्यार्थ्यांशी सगळे विद्यार्थी बसलेले असतात त्यावेळेला त्यांना खूप छान वाटतं पोलीस आले म्हणून, म्हणजे त्यांना एक रिस्पेक्ट वाटतो. आणि जेव्हा त्यांच्याशी आपण बोलायला सुरुवात करतो, आमच्या पोलीस दीदी जातात, आम्ही पण पोलीस दीदी म्हणूनच जातो, तर ते इतके छान संवाद साधतात. आणि कसं आहे, लहान मुलांशी बोलताना त्यांना आपण safe touch, unsafe touch, mobile, म्हणजे त्यांचे जे विषय आहेत जवळचे त्या विषयापासून आपण सुरुवात करायची. काही चॉकलेट असेल, असं वेगळे वेगळे विषय हाताळतो आणि त्यांना आपल्या बाजूने म्हणजे आपलं म्हणणं ऐकून घेतील अशा पद्धतीने आम्ही त्यांना आपल्याकडे वळवून घेतो. आणि मग आपल्याला जे सांगायचं आहे, महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपण त्यांना सांगतो.
सेफ टच आणि अनसेफ टच काय आहे, त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही असे विषय तुम्ही तुमच्या सेशनमध्ये कंडक्ट करता का?
हो, नक्कीच करतो. कारण सोशल मीडिया हा महत्त्वाचा विषय आहे, मोबाईल आहेत आणि त्यामुळे मोबाईलमुळे होणारे परिणाम, दुष्परिणाम आहे. अनोळखी व्यक्तींसोबत जी ओळख होते, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे. लहान मुलांनापेक्षा जे मोठे आहेत, समजा दहा वर्षाच्या वरच्या मुली, म्हणजे अकरा बारा वर्षापासून अठरा वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा वापर करायचं खूप आता सध्या हे झालेलं आहे आणि त्याचे खूप वाईट परिणाम होतात.
हं, हं.
म्हणून आपण ते पण विषय त्यांना सांगतो.
हं.
फ्रॉडच्या संदर्भात मम्मी पप्पांचा फोन घेऊन मुलं सांगून देतात, ओ टी पी नंबर वगैरे सांगतात, तर ते पण आपण त्यांना सांगतो की असं काही करायचं नाही आहे, अनोळख्या व्यक्तीचा फोन उचलायचा नाही. अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवर आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो.
आपल्या डिस्कशनमध्ये पॅरेंटिंगबद्दल पण एक विषय निघाला होता, पालक आणि बालक यांचं नातं.
हां.
तर अ, तुमच्या मताप्रमाणे अ, तुम्हाला काय वाटते की आजच्या जनरेशनच्या हिशोबानुसार पालक आणि अ, बालकांचं नातं कसं आहे?
हं. पालक आणि बालकांचं नातं मित्र-मैत्रिणीचं असावं. आई ही सगळ्यात पहिली मैत्रीण आणि वडील हे सगळ्यात पहिले मित्र. म्हणजे मुलीने सुद्धा काही सांगताना वडिलांना घाबरायला नको आणि मुलाने सुद्धा आईला काही मैत्रिणीबद्दल जरी सांगायचं असेल तरी त्याने सुद्धा घाबरायला नको, कारण आई-वडिलांचं नातं हे मित्र-मैत्रिणीचं असतं. कारण मुलं बाहेर काही गोष्टी नाही सांगू शकत, ते आई-वडिलांना फार जवळीकतेने सांगू शकतात, कारण तेच त्यांना समजून घेतात. म्हणून हे जे नातं आहे फार जवळीक नातं आहे आणि संवेदनशील नातं आहे.
त्याच्याबद्दलच काही तुमचे अनुभव असतील जे तुम्हाला इथे शेअर करावंसं वाटत असतील किंवा काही केस स्टडीज असतील किंवा काही अशी केस जी तुम्ही हाताळली आणि सक्सेसफुल झाली, असे एक दोन केसेस जर तुम्ही शेअर केले तर हा टॉपिक आणखी समजण्यात आम्हाला खूप मदत होईल.
हं. एक केस अशी झाली की एक मुलगी Instagramवर एका मुलासोबत बोलत होती, अनोळखी मुलगा होता आणि त्याच्यासोबत बोलता बोलता ती घरून निघून गेली आणि घरून निघून गेल्यानंतर फक्त तिने घरच्यांचे सगळ्यांचे मोबाईल नंबर ब्लॉक करून दिलेले, कुणाचा काहीच संपर्क नाही, फक्त एकच नंबरसाठी तिने मोबाईल तो सुरू होता, म्हणून आपल्याला तिचं लोकेशन मिळालं.
हं, हं.
तर ते लोकेशन मिळाल्यानंतर आपण तिला ट्रेस करून घेतलं, तर तिचं लोकेशन हे ट्रेनमधलं होतं, म्हणजे रनिंग लोकेशन होतं.
Running location.
आमचे जे तांत्रिक विभाग आहे, सायबर विभाग आहे, आम्हाला तात्काळ मदत करतात, त्याच्यामुळे आम्हाला बरीच माहिती मिळते आणि वेळीच मग त्या मुलीला आम्ही चाइल्डलाईनच्या मदतीने, म्हणजे आम्ही ज्या वेळेला मुलांशी संवाद साधतो तेव्हा त्यांना सांगतो की आपल्याला अडचणी आल्या तर चाइल्डलाईन म्हणजे वन झिरो नाईन एट जशी ही एक संस्था आहे, तर आपण त्याला पण नंबरवर फोन करू शकतो. तर त्या मुलीला आम्हाला ताब्यात घेण्यासाठी चाइल्डलाईनची मदत झाली. आम्ही रेल्वे चाइल्डलाईनला सांगितलं आणि त्यांनी मग पूर्ण संपर्क करून तिला आम्ही जवळपास बिहार बॉर्डरला पकडलेलं. चाइल्डलाईनने तिला ताब्यात घेतलं आणि नंतर जेव्हा तिला आणलं आम्ही परत आमचं, म्हणजे मी माझी पोस्टिंग आधी दुसरीकडे होते, तिकडची घटना आहे, तर तिला ताब्यात घेतलं, तिच्याशी बोललं.
अच्छा.
आईवडील म्हणाले माझी मुलगी सुखरूप मिळाली आहे मला, आता माझी काही तक्रार नाही. परंतु मुलीला ज्या वेळेला विचारलं, मुलगी सुखरूप होती, खूप छान झालं, कारण मुलगी फक्त तेरा वर्षाची होती, पण इंस्टाग्रामच्या याच्यामुळे ती निघून गेलेली घरातनं. आणि तिला जेव्हा विचारलं तर म्हणाले की इंस्टाग्रामवरचा जो माझा फ्रेंड आहे त्याने मला सांगितलं की तू खूप मोठी ॲक्टर होणार आहे आणि त्याच्यासाठी तू मी तुला जे सांगतो त्या त्या पद्धतीने तू माझ्यापर्यंत पोहोच, म्हणून मग ती त्याच्यापर्यंत गेली होती. पण ज्यावेळेला आम्ही माहिती घेतली तर ती म्हणजे फ्रॉड होता तो, मुलींना त्या पद्धतीने बोलवायचं आणि नंतर मग त्यांना वेगळ्या याला लावायचं, कारण मुलींचं कसं आहे, तस्करी पण केली जाते, त्यांना वेश्या व्यवसायाला पण टाकलं जातं.
बरोबर.
भीक मागण्यासाठी पण प्रवृत्त केलं जातं. आपण काहीच सांगू शकत नाही की कुठल्या कामासाठी जो व्यक्ती समोरचा जो गुन्हेगार व्यक्ती आहे, जो वाईट वृत्तीचा व्यक्ती आहे, तो कशासाठी त्यांचा वापर करेल. पण त्या मुलीला सुरक्षित आम्ही तिथून काढल्यामुळे तिचे आईवडील पण खूप खुश झाले आणि आनंदित होते.
अगदी बरोबर.
आणि त्यानंतर ती मुलगी आता म्हणजे बऱ्यापैकी दहावी बारावी तिचं शिक्षण होऊन पुढचं ती पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण घेत आहे आता. म्हणजे आम्हाला फार आनंद वाटतोय. आणि एक मुलगी तर माझा असा अनुभव आहे की ती अशीच पळून गेली होती मित्रासोबत, मिळून आली आणि आता ती पोलीस भरतीची तयारी करत आहे.
वाव.
आणि पोलीस दीदी संकल्पनेमुळे ती म्हणते, पोलीस दीदी ही मुझे बनना है, मैं आना चाहती हूँ, बोले पोलीस दीदी बनना है मुझे मॅडम, तो आप बताओ. मग तिला आम्ही परीक्षेचं गायडन्स वगैरे सांगितलं तिला काय करायचं आहे. आता तिने ग्राउंड जॉईन केलं आहे आणि ती आता परीक्षा देत आहे.
तरुण मुलींच्या लाईफमध्ये काय बदल अ, किंवा त्यांना कशा प्रकारचा सपोर्ट पोलीस दीदी इनिशिएटिव्हमुळे मिळतो?
अ, पोलीस दीदीमुळे त्यांना एक विश्वास निर्माण होतो की आपण पहिले मुली पोलिसांकडे जायला घाबरत होते की आम्ही पोलिसांना कसं सांगणार, काय मग ते आम्हालाच आतमध्ये करतात का किंवा आमच्यावरच काहीतरी कारवाई करतील. परंतु आता बऱ्याचशा मुली अशा आहेत की त्यांना आईवडिलांचा सपोर्ट नाही वाटत, पण पोलीस दीदीचा सपोर्ट वाटतो आणि त्या आमच्याकडे विश्वासाने येतात की मला आता यातनं बाहेर पडायचं आहे, तर मी आता काय करू, तुमची मदत मला सांगा. मग आपण आमचे आहेत वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्हाला त्यांची मदत फार होते आणि मग आम्ही त्यांच्या मदतीने या मुलींना त्यांच्या जे संकट असेल किंवा त्यांचा मानसिक त्रास जो असेल त्याच्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतो. म्हणजे विश्वासाचं नातं आमचं आणि मुलींमध्ये आता निर्माण झालेलं आहे.
कशा प्रकारचा बदल पोलीस दीदी ह्या इनिशिएटिव्हमुळे आपल्या समाजामध्ये किंवा नागपूर स- शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतो? काही एक दोन गोष्टी तुम्हाला जर सांगायच्या असतील तर.
नाही आहे आता, म्हणजे तेच सांगते की मुलींना पहिले स्वतःचं सेल्फ म्हणजे स्वतःची सुरक्षा कशी करायची हे जरी लहान मुलींना समजत नव्हतं, पोलीस दीदींच्या उपक्रमामुळे त्यांना ते पण कळायला लागलं की आपण स्वतःची सुरक्षितता काय करू शकतो. हेल्पलाईन नंबर आम्ही त्यांना देतो, स्वतःचे नंबर देत असतो. असं वेगळ्या वेगळ्या गोष्टीमुळे मुलींना आता सुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. म्हणजे नाही तर पूर्वी रस्त्याने जाताना त्यांना जो त्रास व्हायचा त्याच्याबद्दल त्या कधी कोणाशी बोलत नव्हत्या, सांगत नव्हत्या. परंतु आता त्रास सहन न करता उघडपणे आणि विश्वासाने, कॉन्फिडन्सने, आत्मविश्वासाने त्या पोलीस स्टेशनपर्यंत येतात आणि तक्रार करायला पण मागे पुढे पाहत नाहीत. खरंच त्रास होत आहे तर ते निश्चित येतात पुढे आणि तक्रार करतात. आणि तसंच आता नशामध्ये पण काही मुली असतात, तर त्यांनासुद्धा त्यातनं बाहेर पडायसाठी त्या म्हणतात की नाही आता माझ्याकडून चूक झालेली आहे, मला यातनं बाहेर पडायचं आहे. तर त्या मुलींसाठी सुद्धा आम्ही आता करत आहोत प्रयत्न की त्यांना देखील आपल्याला बाहेर काढायचं आहे त्या फेजमधून असं.
पोलीस दीदीची इमर्जन्सीमध्ये हेल्प पाहिजे आहे तर ते कसे काय रीच आउट करू शकतात?
हां हां.
आणि सपोज एखाद्या व्यक्तीला खूप भीती वाटत आहे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचायसाठी, तर त्या व्यक्तीला काय करायला पाहिजे अकॉर्डिंग टू you?
हं, हं.
अ, पोलीस दीदीची मदत जर पाहिजे असेल तर जी पण आता व्यक्ती समजा आपण मुलांसाठी लहान अठरा वर्षापर्यंत किंवा मुलांसाठी मुलींसाठीच काम करतो, तर त्यांना आपण जे हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत किंवा त्यांना माहिती आहे की पोलिसांचा नंबर, तर पूर्वी शंभर नंबर होता, आता एकशे बारा नंबर आहे. तर आपण त्यांना सांगत असतो की आता एकशे बारा नंबर आहे, म्हणजे जवळपास जर शाळा कॉलेजमध्ये माहिती दिली तर तो घरपर्यंत पोहोचतो की एकशे बारा नंबरला फोन केला तर आपल्याला मदत मिळत आहे. चाइल्डलाईनचा नंबर आहे. आम्ही आमचे वैयक्तिक नंबर पोलीस स्टेशनला दिले, पोलीस स्टेशनच्या ज्या आमच्या पोलीस दीदी आहेत, म्हणजे आम्ही स्वतःचे नंबरसुद्धा त्यांना दिलेले आहेत. ते जर त्यांच्यापर्यंत पोहोचले तर त्या तात्काळ आम्हाला फोन करून मदत घेऊ शकतात.
Thank you. Thank you so much ma'am.